नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. नातरी येथींचा दिवा नेलिया सेजिया गावा, तो तेथे तरी पांडवा दीपची की. ज्ञानेश्वरीतील अध्याय 14, ओवी क्रमांक 221. माणसाला शरीर आहे तोवर प्रकृतीची सांगड आहे आणि प्रकृतीशी गाठ आहे तोवर त्याच्या ठाई सत्व, रज आणि तम हे तीन गुण आहेत. या तीन गुणांमुळे माणसाच्या ठाई काही सात्विकतेचा अंश असतो, तसाच राजसाचा असतो आणि तामसाचाही स्पर्श असतो. या तिहींपासून मनुष्य सुटला तर तो या सर्व गुणांच्या सीमा ओलांडून त्यांच्या पार जातो. ही जी स्थिती ती गुणातीताची, म्हणजे या तीन गुणांचे जे बरे वाईट परिणाम आहेत त्यांच्या पलीकडे पोचल्याची अवस्था होय. तीन गुणांच्या संगातून सुटायचं असेल तर प्रथम आपल्या ठाई जे काही तामस म्हणजे वाईट असेल त्यांचा संपूर्णपणे त्याग घडायला हवा. तामसाच्या वरचं ते राजस, यात बऱ्या वाईटाचं मिश्रण असतं. हा रजोगुण जर सत्वगुणाच्या प्रभावाखाली आला तर त्यातल्या दोषांचा निरास होतो आणि केवळ चांगला भाग शिल्लक राहतो. रजोगुणामधला जो चांगला अंश त्याचं सत्वगुणाशी नातं असतं आणि तो चांगला भाग सत्वगुणाशी एकरूप होऊ शकतो. तामस संपूर्णपणे नाहीसं झालं आणि राजस सात्विकाच्या संगतीनं उरलं तर अशा व्यक्तीच्या ठिकाणी सात्विकतेचा उत्कर्ष होतो. तो झाला की बुद्धी विमल होते, मन शुद्ध होतं, इंद्रियांची स्वाभाविक प्रवृत्ती चांगल्या कर्माकडे वळते. अशा अवस्थेत पोचलेला परिपूर्ण सात्विक वृत्तीचा मनुष्य जर मृत्यू पावला तर पुन्हा जन्माला आल्यावर त्याच्या ठाई तमोगुणाचा आढळ होत नाही, रजोगुणाचा कुठलाही प्रभाव राहत नाही आणि तो केवळ सत्वगुणयुक्त होतो. याचं कारण असं की आधीच्या जन्मातच तो परिपूर्ण सात्विक वृत्तीचा होऊन गेलेला असतो. मग त्यानं एक शरीर टाकून दुसरं घेतलं तरी ती शुद्ध सात्विकता नाहीशी कशी होईल? हे स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत उदाहरण घेतात.
एका गावात असलेला दिवा शेजारच्या दुसऱ्या गावात नेला म्हणून दिव्यात काही फरक पडत नाही. जो दिवा आहे तो दिवाच राहतो. आधीच्या जन्मात प्राप्त करून घेतलेला सत्वगुणाचा उत्कर्ष शरीर पडलं तरी वाया जात नाही, तर पुढच्या जन्मातही सात्विकतेचा तो संस्कार अबाधित राहतो, असं ज्ञानदेव इथे सांगत आहेत. माणसानं एकदा केलेली प्रगती कधी फुकट जात नाही, असं या साऱ्यांचं तात्पर्य आहे.